कोरोनाचा नवा सब वेरियंट JN.1 महाराष्ट्रात शिरकाव केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक रुग्ण आढळलाय. JN.1 हा आजार झपाट्यानं पसरतो, त्यामुळे सर्व राज्यांनी सतर्क राहावं, पण घाबरण्याची गरज नाही, अशी सूचना केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय यांनी केली आहे. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटबद्दल अनेक समज गैरसमज असून हा व्हायरस वेगानं पसरत असला तरी तो जीवघेणा नाही, पण तरीही या नव्या व्हायरसबद्दल बेफिकीर राहून चालणार नाही, असं वैद्यकीय तज्ज्ञांचं मत आहे. कंट्रोलमध्ये आला असं म्हणता म्हणता corona व्हायरसनं पुन्हा देशात हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. कोरोनाचा नवा सब व्हेरियंट JN.1 प्रथम युरोपातील लक्झेंबर्गमध्ये आढळला. आता तो भारतात पोचला असून केरळमध्ये JN.1चा रुग्ण सर्वात प्रथम आढळला. आता महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यात नवीन व्हेरियंटचा एक रुग्ण आढळला असून या रुग्णावर गोव्यातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Kolhapur ची परिस्थिती बघता गेल्या तिन्ही corona लाटांमध्ये जिल्ह्यातील 2,22,140 लोकांना कोरोनाची लागण झाली, तर मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 5,901 इतकी आहे. एकट्या cpr रुग्णालयात आजपर्यंत एकूण 83,197 corona रुग्णांनी तपासणी केली, तर 8,979 रुग्णांनी CPRमध्येच उपचार घेतले. कोरोनाचा नवा व्हेरियंट JN.1 हा व्हायरस झपाट्यानं पसरतोय, त्यामुळं सर्व नागरिकांनी सतर्क राहायला हवं. पण आता घाबरण्याची गरज नाही. हा व्हेरियंट रोगप्रतिकारक शक्तीला चकवा देण्यासाठी ओळखला जातो. मागील व्हेरियंटसारखीच याची लक्षणं आहेत, ज्यामध्ये ताप येणं, सर्दी, डोकेदुखी, घशात खवखवणं, पोटदुखी अशा लक्षणांचा समावेश आहे. JN.1 या सब व्हेरियंटची लागण झाल्यास पोटाचे आजार आणि पचनासंदर्भातील समस्या अधिक वाढतात. मात्र अन्य व्हेरियंटच्या तुलनेत JN.1 अधिक घातक असल्याचे कोणतेही पुरावे सापडलेले नाहीत, असं अमेरिकेतील रोग नियंत्रण आणि नियमन केंद्रानं स्पष्ट केलंय. गर्दीच्या ठिकाणी शक्यतो मास्कचा वापर करावा. नागरिकांनी काहीशी काळजी घेणं गरजेचं आहे, पण घाबरून जाऊ नये. विशेषतः BP, मधुमेहाच्या रुग्णांनी अधिक काळजी घ्यावी, असं आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केलंय.
इन्फेक्टिव्हिटी जास्त आहे, पण सिव्हिरिटीचं प्रमाण कमी दिसत आहे. म्हणजे केसेस ह्या माइल्ड फॉर्ममध्ये दिसून येत आहेत. त्याची लक्षणं ही फ्लूसारखीच आहेत. त्यामुळं घाबरून जाण्याची जरी गरज नसली तरी काळजी घेणं मात्र गरजेचं आहे. आपल्याला फ्लूसारखे आजार निदर्शनास आले तर ताबडतोब डॉक्टरांना व्हिजिट करून ही टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. स्पेशली ज्यांनी वॅक्सिन घेतलेलं नाही आहे त्यांनी वॅक्सिन घेणं गरजेचं आहे, कारण ह्याचं प्रमाण वॅक्सिनेटेड लोकांमध्ये आत्ता कमी दिसून येत आहे. त्यामुळे जर वॅक्सिन घेतलं नसेल तर वॅक्सिन घेणं गरजेचं आहे.